राज्यात थंडी बऱ्यापैकी कमी झालेली आहे आणि ही थंडी का कमी झाली त्याचा आपण आज अंदाज घेऊयात. नमस्कार, मी किरण वाघमोडे, ॲग्रिकल्चरल इंजिनियर, साताऱ्याचा आहे मी. आणि आता आपण पाहूयात की राज्यात थंडी का कमी झाली. तर पश्चिमी आवर्त आलेला आहे हिमालयावरती, त्यामुळे हिमालयन क्षेत्रावरती हलकी बर्फवृष्टी आहे. अजूनही खूप सशक्त असा पश्चिमी आवर्त नाहीये, पण यामुळे काय झाले की वाऱ्याची दिशा बदलली. राज्याकडे बंगालच्या उपसागरातून बाष्पयुक्त वारे येत आहेत आणि उत्तरेकडचे वारे अडवले गेल्यामुळे राज्यात विशेष थंडी सध्या नाहीये. आणि ही स्थिती अशीच राहील, कारण हा पश्चिमी आवर्त पुढे निघून जाईल. त्याच्यानंतर 19 तारखेला नवीन पश्चिमी आवर्त येईल. त्याच्यानंतर पुन्हा 22-23 तारखेला एक ॲक्टिव्ह म्हणजे खूप सशक्त असा पश्चिमी आवर्त 23 तारखेच्या आसपास येण्याची शक्यता आहे. परिणामी 23 तारखेच्या सिस्टीममुळे राज्यात ढगाळ वातावरण सुद्धा पाहायला मिळेल आणि जर का वातावरण अनुकूल झालं तर थोडाफार पाऊस सुद्धा होण्याची शक्यता आहे. पण ते वातावरण स्थानिक पातळीवर ढगनिर्मिती कशी होती त्याच्यावरती आहे. खूप मोठ्या क्षेत्रावरती पाऊस होण्याची शक्यता सध्या तरी दिसत नाहीये किंवा मॉडेल सुद्धा जास्त शक्यता दाखवत नाहीयेत. येत्या दिवसामध्ये 23 तारखेच्या सिस्टीमबद्दल अजून डिटेल अपडेट्स कळतील तेव्हा आपण त्याच्या बाबतची माहिती जे काय असेल ते आपल्या या युट्यूब चॅनलवरती देऊच. पण तुर्तास या पश्चिमी आवर्तामुळे राज्यातील जी काय वाऱ्याची स्थिती आहे ती बदललेली राहील. पूर्वेकडचे दक्षिणेकडचे वारे राज्याकडे वाहतील, दिवसाचं तापमान वाढेल, राज्यात पहाटेची थंडी सुद्धा ही कमीच राहणार आहे. हेच एक कारण आहे की पश्चिमी आवर्त आले की नंतर थंडी कमी होते. पण जसा पश्चिमी आवर्त निघून जातो तसं उत्तरेकडचे वारे येतात, पुन्हा थंडी वाढते. पण एकामागून एक पश्चिमी आवर्त येण्यामुळे राज्यात लवकर थंडी वाढेल अशी शक्यता नाही आणि पावसाची शक्यता म्हणू शकता किंवा ढगाळ वातावरण हे आपल्याला राज्यात साधारणतः 23 तारखेनंतर सुद्धा पाहायला मिळू शकतंय. पण पाऊस होण्याची शक्यता आत्ताच सध्या तरी कमी दिसते. काय बदल असतील, काय अपडेट्स जर झाल्यास तर आपण या चॅनलवरती तुम्हाला कळवू. बाकी थंडी कमी राहील. सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.